नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टींसंदर्भात बोलणार आहोत. त्याच्यातली महत्त्वपूर्ण गोष्ट ही आहे की आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही मे जूनमध्ये घेण्याचे नियोजित आहे आणि ही सध्या तरी IBPS घेत आहे. पण सोशल मीडियावर एक मेसेज येत आहे की आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार घेण्यात येत आहे आणि त्याच्यानंतर ती बहुतेक खूप अभियोग्यताधारकांचा विरोध आणि संघटनेचा विरोध लक्षात घेता ही अभियोग्यता चाचणी MPSC मार्फत घेण्याचे नियोजन चालू आहे आणि त्याच्या संदर्भात बैठकसुद्धा घेण्यात येत आहे असं आहे. आणि याच्यापेक्षा आणखीन खूप काही गोष्टी आहेत त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आता आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण कोणकोणत्या गोष्टी पाहणार आहोत त्याच्या संदर्भात एक थोडंसं त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या पाहू. पहिली गोष्ट आहे की आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही मे जूनमध्ये होणार आहे. ती सध्या IBPS मार्फत होत आहे, पण एक मेसेज येत आहे की MPSC मार्फत होणार आहे का, ती गोष्ट पाहू. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचा TETचा निकाल राखीव ठेवलेला आहे, त्याच्या मागची कारणे काय आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. मग सेकंड फेजसाठी जे काय सेल्फ सर्टिफाय करायची मुदत होती ती संपलेली आहे, अनसर्टिफाय करून सर्टिफाय करता येत नाही आहे. मग आता जे काही संस्थांसाठी, जे काही संस्था असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे त्यांच्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिलेलं आहे जागा अपलोड करण्यासाठी. मग याची मुदत किती आहे, आणखीन मुदत वाढू शकते का, जिल्हा परिषदच्या जागा येऊ शकतात का, मग सध्या ज्या काही जागा आलेल्या आहेत त्याच्यात वाढ होईल का, हे सुद्धा पाहणार आहोत. आणि शेवटी MPSCनं जर परीक्षा घेतली तर मग आपली प्री एक असेल का, मग मेन्स असेल का, सिलेबस का असेल का, असा सर्व गोंधळ आहे. याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. पहिली गोष्ट, अगोदर सुरुवातीला आपण TETच्या रिझल्टपासून सुरुवात करू. हे पहा, आता काही विद्यार्थ्यांचा TETचा निकाल राखीव ठेवलेला आहे, TETचा निकाल लागलेला आहे, सगळं जिकडं तिकडं झालेलं आहे, पण काही विद्यार्थ्यांचा TETचा निकाल राखीव आहे. याच्यामध्ये 786 विद्यार्थी आहेत. आता हे 786 विद्यार्थ्यांचा निकाल का राखीव ठेवला, याच्या मागचे वेगवेगळे कारण आहेत. एकतर तुमचं सहीचा प्रॉब्लेम झालेला असेल किंवा डॉक्युमेंट व्यवस्थित व्हेरिफिकेशन झालेलं नसेल किंवा तिथं काहीतरी गोंधळ झालेला असेल त्याच्या संदर्भात. आणि याच्यापेक्षा आणखीन एक महत्त्वाचं कारण आहे की 2018-19ला TETचा जो काही फ्रॉड झाला होता, याच्यामध्ये फ्रॉड करणारे विद्यार्थी हे परत यांनी TET 2021ची परीक्षा दिली होती. मग TET 2021ची परीक्षा दिल्यानंतर यांना बंदी घातल्या आल्यानंतर सुद्धा यांनी परीक्षा दिली होती आणि त्यावेळेस सुद्धा यांचा निकाल राखीव ठेवण्यात आला होता. आणि त्यावेळेस सुद्धा यांना पत्रव्यवहार करून की सक्षम बोलवलं होतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला बोलवलं होतं, म्हणजे तुम्ही खरंच परीक्षा दिलेली आहे का किंवा तुमची जी कार्बन कॉपी आहे ते चेक करणार.
या अशा बऱ्याचशा गोष्टी होतात त्याच्या संदर्भात तसं झालं होतं. आणि आत्तासुद्धा 786 विद्यार्थ्यांचा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे. आणि आत्ता जी काही TETची परीक्षा झाली होती याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं होतं की जे विद्यार्थी 10,000च्या वर आहेत, जे TET फ्रॉडमध्ये आहेत, यांना TETची परीक्षा देता येत नाही, यांना बॅन केलेला आहे. जर तुम्ही TETची परीक्षा दिली तर तुमच्यावर कारवाई होईल असं स्पष्ट TETच्या प्रसिद्धीपत्रकामध्ये त्यांनी दिलेलं होतं. असं असून सुद्धा बऱ्याचशा उमेदवारांनी परत एकदा TETची परीक्षा दिलेली आहे. आता यांच्यावर कारवाई ही होणारच आहे असून आणि बाकीचे जे कारण आहेत ते सुद्धा सांगितलं, ते सुद्धा कारण आहेत आणि TET फ्रॉडचं हे सुद्धा कनेक्शन आहे हे सुद्धा सांगितलं. तर ठीक आहे, TETचा रिझल्ट संपलं. आता आपण वळू सेकंड फेजकडे. हे पहा, सेकंड फेजसाठी सेल्फ सर्टिफाय करायची आपली काही मुदत संपलेली आहे. आता जे काही पोर्टल चालू आहे ते फक्त जागा अपलोड करण्यासाठी चालू आहे. सद्यस्थितीला 10,900 प्लस जागा आलेल्या आहेत आणि ही मुदत आपली 31 मार्चपर्यंत आहे. मग याच्यावरून लक्षात घ्यायला पाहिजे की आणखीन जागा वाढू शकतात. ह्या जवळपास 12,000च्या पुढं ह्या जागा जातील आणि या मोस्टली ह्या संस्थेच्या जागा असतील आणि या संस्थेच्या जागामध्ये जास्त जागा हे मागच्या भरतीतल्या आहेत. म्हणजे जे काही आपला फेज 1 झाला होता त्याच्यामध्ये संस्थेच्या 4,000 जागा होत्या. याच्यातल्या बऱ्याचशा जागा ह्या रिक्त राहिलेल्या आहेत, त्यांनी भरती केलेली नाही, उमेदवार भेटला नाही किंवा त्यांच्या मनाचा उमेदवार, त्यांच्या आवडीचा उमेदवार भेटला नाही. ह्या सर्व गोष्टी समजून त्यांनी परत त्या जाहिराती ह्या सेकंड फेजसाठी दिलेल्या आहेत. आता सध्या 10,900 प्लस आहेत, 31 मार्चपर्यंत मुदतवाढ आहे. मग आणखीन जागा वाढण्याची शक्यता आहे. मग मुदतवाढ भेटेल किंवा नाही, सद्यस्थितीला मुदतवाढ मिळणे अशक्य आहे. आणि जे काही जिल्हा परिषदच्या 10% रिक्त जागा आहेत त्या येतील नाही येतील आत्ता याची शाश्वती देता येत नाही. सद्यस्थितीला 31 मार्चपर्यंत पोर्टल उपलब्ध असणार आहे सर्व खाजगी संस्थांसाठी, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जाहिराती अपलोड करण्यासाठी. आता वाढेल न वाढेल हे 31 तारखेलाच येईल, कारण सध्या शासन प्रशासन आणि काय करते हे काहीच कळत नाही. कधी एकदा बॉम्ब फोडतो हेच कळत नाही. आता बुलेटिन येत नाहीये, डायरेक्ट बॉम्ब फोडत आहेत, अशा गोष्टी घडत आहेत. आता वळू आपण महत्त्वाच्या मुद्द्याकडे की सध्या सोशल मीडियावर एक मेसेज व्हायरल होत आहे की न्यू एज्युकेशन पॉलिसी शासनाला राबवायची आहे आणि त्या न्यू एज्युकेशन पॉलिसी राबवायची असल्यामुळे शासन सध्या थर्ड टेट घेत आहे आणि या थर्ड टेटमध्ये अभ्यासक्रम बदल होणार आहे, सर्व पडताळणी होणार आहे, सर्व बाबींची पडताळणी होऊन सिलेबस बदलून त्याचे स्वरूप याचा आराखडा, यंत्रणा हे सगळ्या गोष्टींची ह्या सर्व गोष्टी एकत्रित करून थर्ड टेट आयोजित करणार आहेत. आणि याच्या संदर्भात बहुसंख्य अभियोग्यता धारक आणि संघटनेचा विरोध आहे आणि याच्या संदर्भात विरोध लक्षात घेता मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक बैठक नियोजित केलेली आहे आणि याच्यामध्ये ही परीक्षा MPSC मार्फतच घेण्याचे ठरलेले आहे. असा संदर्भ असलेला मेसेज सध्या व्हायरल होत आहे. हे पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा म्हणजे जी काय होणार आहे आणि जी काही न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण आहे जे काही शासनाला राबवायचं आहे त्याचा आणि आपल्या होणाऱ्या थर्ड शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा काहीही संबंध नाही आहे. हे एक गोष्ट लक्षात घ्या. आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी का होत आहे ही गोष्ट एक लक्षात घ्या. आता जवळजवळ एक वर्षभरापूर्वी कोर्टामध्ये याचिका टाकलेली आहे की तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घ्या, 6 महिन्याच्या कालांतराने घेणे अपेक्षित आहे, पण तुम्ही घेतली नाही. याच्या संदर्भात ॲस्पायर अकॅडमी आणि त्यांच्या टीमने कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे तब्बल एक वर्षापूर्वी आणि त्या याचिकेचाच प्रभाव म्हणून आपल्याला <clears throat> शिक्षक पात्रता परीक्षा पाहायला भेटली. त्यानंतर आता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी पाहायला मिळत आहे. त्यामुळं नवीन शैक्षणिक धोरण राबवायचं आहे म्हणून शासन गडबडीत थर्ड टेट घेत आहे, हा जर तुमच्या मनामध्ये विचार येत असेल तर तो एकदम चुकीचा आहे. नवीन शैक्षणिक धोरण आणि शासनाला तिसरी टेट नवीन शैक्षणिक धोरणानुसार राबवायचं असा काहीही गोष्ट नाही आहे. कोर्टाचे आदेश आहेत, कोर्टाच्या आदेशानुसार थर्ड टेट होत आहे आणि ही थर्ड टेट आपली नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार होती, पण बऱ्याचशा कारणांमुळे हे आता आपले मे जूनमध्ये होत आहे. त्यामुळे त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. आणखीन महत्त्वाची गोष्ट, असा सुद्धा मेसेज व्हायरल होत आहे की आता ही परीक्षा MPSCला जाणार आणि MPSC मार्फत हे होणार. हे पहा, MPSCला परीक्षा जाणं हे तितकंसं सोपं नाही आहे, कारण ऑलरेडी शासनाचा TCS, IBPS आणि दुसऱ्या एका कंपनीसोबत 2025पर्यंतचा करार आहे, म्हणजे डिसेंबर 2025पर्यंतचा करार आहे. मग याच्यामधल्या जेवढ्या काही परीक्षा होणार आहेत त्या TCS, IBPS <clears throat> या कंपन्यांमार्फत होणार आहेत आणि आणखीन MPSCला त्या सुपूर्त केलेलं नाही आहे. MPSC कधी घेणार? 2025 नंतर. आणि आता MPSCचा सगळा शेड्यूल वगैरे झालेला आहे आणि लगेच त्यांना परीक्षा देणं तितकंही सोपं नाही आहे. मग ते परीक्षा देणं, त्याचा सिलेबस तयार करणं आणि MPSCचा कार्यक्रम कसा असतो, एकदम शिस्तीत असतो. अगोदर सर्व माहिती देतात, परीक्षा कधी होणार, 2-3 महिन्यानंतर परीक्षा असते, त्याच्या अगोदर सगळी माहिती देतात, सगळा सिलेबस त्यांचा ठरलेला असतो. त्यामुळं एवढ्या लवकर परीक्षा MPSCला जाणार नाही आहे. ही 2025च्या नंतरच्या गोष्टी आहेत. आणि अशीच गोष्ट 2022ची जी काही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार होती, दुसरी टेट, त्यावेळेसुद्धा अशाच गोष्टी झाल्या होत्या की MPSC परीक्षा घेणार, मग MPSC परीक्षा घेतली तर मग प्री काढावी लागेल, मग मेन्स काढावी लागेल, मग त्यांचा सिलेबसच वेगळा असतो, सगळाच सिलेबस असतो, MPSC pattern असतो, अशा बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या होत्या.
आणि त्याच गोष्टी परत एकदा घडतील. आता उद्या चलून आणखीन कोणतरी उठून म्हणेल की परीक्षा TCS घेणार आहे, उद्या चलून आणखी कोणतरी उठून म्हणेल की परीक्षा ही महापोर्टल घेणार आहे, उद्या चलून आणखीन कोणतरी उठून म्हणेल की परीक्षा ही परीक्षा परिषदच घेणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी होतील. आता ह्या जोपर्यंत परीक्षा पार पडत नाही ह्या तोपर्यंत बऱ्याचशा गोष्टी अशा घडणार आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, परीक्षा कोणीही घेतली कशीही घेतली तरी आपल्या परीक्षेचा पॅटर्न एकच आहे. 2017ला तोच होता, 2022ला तोच होता. हे आपल्या पाचीला पुजलेलं आहे. ऐन टायमाला त्यांनी सिलेबस जाहीर करतात, सिलेबस तोच असतो. गणित बुद्धिमत्ता 100 म्हणजे त्यांचं असतं, अभियोग्यता 80 मार्क, बुद्धिमत्ता 120 मार्क असं त्यांचं हे ठरलेलं असतं. म्हणजे गणित व बुद्धिमत्ता हे जवळपास 120 मार्क आणि बाकीचे 80 मार्क हे सगळ्या विषयाला, म्हणजे त्याच्यामध्ये 15 मार्क मराठी, 15 मार्क इंग्लिश, मानसशास्त्र 30 मार्क आणि 20 मार्क हे बाकी सर्व विषयांचे. आणि कुठल्याही परीक्षेने घेतले तर फॉर्मॅट तोच राहणार आहे, फक्त प्रश्नांची काठळी पातळी कमी जास्त असते. आता मागच्या वेळेस IBPSने घेतला तो त्यांच्या pattern nusar, पण गणित बुद्धिमत्ता तेवढंच होतं, मराठी तेवढंच होतं, इंग्लिश तेवढंच होतं, मानसशास्त्र तसंच होतं. 2017ला प्रश्न एक पहिला प्रश्न पहिल्या पेजवर, तर दुसरा प्रश्न तो 10व्या नंबरला होता. कॉम्बेस हे नव्हतं, सिक्वेन्स नव्हता. पण 2022ला सिक्वेन्सनुसार आलं. एक प्रश्न 5 मार्काचा होता, पण ते पाचही प्रश्न लगट होते, असा बदल होता. पण यावेळेस सुद्धा बदल होईल. यावेळेस काय बदल होऊ शकतो की गणित वेगळं, बुद्धिमत्ता वेगळं, मराठी वेगळं, मानसशास्त्र वेगळं, असे असे सिक्वेन्सनुसार सुद्धा येऊ शकतं किंवा जम्बलिंगसुद्धा येऊ शकतं. म्हणजे एक मराठी, एक हिंदी, आपलं एक इंग्लिश, एक गणित, एक बुद्धिमत्ता असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पण कुणीही घेतलं काहीही घेतलं तर आपलं ठरलेलंच आहे. गणित बुद्धिमत्ता 120 मार्क, मराठी 15 मार्क, इंग्लिश 15 मार्क, मानसशास्त्र 20 ते 30 मार्क आणि बाकी विषय हे 20 मार्क हे ठरलेलं आहे. त्यामुळे ज्या काही सध्या गोष्टी घडत आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करा. तुमचा जो अभ्यास चालू आहे त्या गोष्टीकडेच अभ्यास चालू राहू द्या. तर ह्याच होत्या महत्त्वाच्या गोष्टी आणि बिनाकामाचं पॅनिक होऊ नका. आता ह्या रोज उठून अशाच घडामोडी घडणार आहेत. जोपर्यंत परीक्षा होत नाही तोपर्यंत रोज असेच काही ना काहीतरी मेसेज व्हायरल होईल, हे असंच होते, हे तसंच होते, अगोदर परीक्षा नाही, अगोदर अभ्यासक्रम जाहीर करा मग परीक्षा घ्या, अगोदर जागा द्या मग परीक्षा घ्या, अशा बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत. तर ठीक आहे, जेवढं सर्व सांगायचं होतं तेवढं सर्व व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. तुम्हाला जी माहिती सांगितलेली आहे ते समजली पटली असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि ते सबस्क्राईब केल्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबायला विसरू नका आणि ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हां, तुम्हाला जर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करायची आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला मानसशास्त्र या विषयाची तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत अतिशय उत्तम आणि दर्जेदार संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्राच्या नोट्स. इथं तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल ते पहा. याचा तुम्हाला डेमो पाहिजे असेल तर तुम्हाला त्या डेमो नोट्ससुद्धा दिले जातील, म्हणजे सॅम्पल नोट्ससुद्धा दिले जातील. ते पाहून तुम्ही परचेस करायचे तर तुम्ही करू शकता.
कुणालाही कंपल्सरी नाही आहे, पण हे घेतल्यानंतर तुमचा 100% फायदा होईल. परीक्षा कुणीही घेतलं, कसंही घेतलं तरी नोट्सच्या बाहेरचे प्रश्न हे येणार नाही आहेत. आणि सगळ्यांना वाटत असेल परीक्षा प्रश्न हे उपयोजनात्मक असतात, तर प्रश्न हे उपयोजनात्मक असतात, पण ते कन्सेप्टला धरून असतात. त्या कन्सेप्ट कशा क्लिअर करायच्या ह्या सर्वच्या सर्व तुम्हाला त्या नोट्समधनं नोट्स वाचल्यानंतर समजून जाते. आणि हां, आणखीन एक गोष्ट, नुसतं फडके प्रकाशन वाचून हे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीला चलत नाही आहे, हे फक्त TETला चालतं. टेटचा मानसशास्त्राचा अभ्यासक्रम वेगळा आहे. त्यासाठी तुम्हाला नोट्स सॅम्पल हवे असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, DM करा, तुम्हाला ते सॅम्पल भेटून जाईल. नोट्स परचेस करायचे असतील तर ते तुम्ही नोट्स परचेस करू शकता. इथे स्क्रीनशॉट दिसत असेल, त्यानुसार तुम्ही ते प्रोसेस फॉलो करा, तुम्हाला नोट्स मिळून जातील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.